आता काल उमेदवारी जाहीर झाली आहे एखाद्या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी मिळणं हे आणि ते पण महाराष्ट्राच्या पहिल्या यादीमध्ये माझी उमेदवारी जाहीर झाली हे माझ्यासाठी नक्कीच सन्मानजनक अशी गोष्ट आहे त्यामुळे माझ्या भावना याच्यामध्ये आभाराच्या नक्कीच आहेत त्याचबरोबर थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे कारण दहा वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसं तर माझा आता प्रभारी आणि या, या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे तर एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या था, संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात त्याला हुरहुर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो पण सातत्याने परिषद निवडणूक असेल राज्यसभेची निवडणूक असेल तुमचं नाव चर्चेत असायचं uh, मात्र तिकीट कधी दिलं गेलं नाही त्यावेळी मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संधी दिली जाईल अपेक्षा होती कारण बरेच दिवस झाले अशा होती अपेक्षा मला नव्हती पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं का नाही कारण अशा चर्चा बरेच दिवस झाल्या चालल्या होत्याच त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही पण साहजिक आहे जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते त्यामुळे मला आ, बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा नव्हता ताई मात्र वर्ष निवडणूक हरल्यानंतर करण्यात आली खरं तर दिली मुंडे साहेबांच्या झाल्यानंतर त्यांचं एवढं छान डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या आणि दहा वर्ष संपूर्णपणे त्यांनी स्वतःला राजकारणामध्ये वाहून घेतलं आमच्या दोघींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं मी राज्य सांभाळायचे त्या जिल्हा सांभाळायच्या ज्या गोष्टी मी नव्हते करत त्यात करू शकत होते वेळेअभावी त्या ते करायच्या आणि मग मी धोरणात्मक निर्णय मी करायचे आणि व्यक्तिगत गोष्टींना त्या स्पर्श करायच्या तर त्यामुळे आमच्या दोघींमध्ये ते कॉम्बिनेशन खूप चांगलं होतं आणि ते भविष्यातही राहणारच आहे प्रीतमताई खासदार असताना मी पाच वर्ष घरी बसले आहे आम्हाला तोही अनुभव आहे आणि आता मला असं वाटतं की तेवढा वेळ प्रीतमताईना ते वाट बघावी लागणार नाही मी जे शब्द जाहीररित्या सांगितला की प्रीतम मुंडेंना मी विस्थापित करणार नाही आणि त्या शब्दावर मी कायम आहे की ताँ ताँ एक एक आता ह्याच्याबद्दल खरं तर मी भाष्य करणं अनुचित आहे आतापर्यंत अनेक वेळा गेल्या पाच वर्षात किमान दहा विधान परिषदां दहा खासदार राज्यसभा झाल्या असतील त्या अनेक वेळा माझं नाव चर्चेमध्ये आलं होतं पण तेव्हाही मी हेच म्हटलं की माझ्या हातात नाही आहे माझा निर्णय नाही त्यामुळे त्याच्यावर आता भाष्य करणं अनुचित राहील केलं होतं हे पण राजकारण हा एक फार मोठा खडतर प्रवास आहे तर तो, तो कायम असतो पदावर असण्याने कमी खडतर असतो असं नाही पण नक्की आता बीड जिल्ह्याची जनता काय करेल ह्याच्याकडे महाराष्ट्राचं लक्ष नक्कीच लागून आहे हा प्रवास कसा होतो याच्याबद्दल मला पण स्वतःला उत्सुकता आहे कारण प्रीतम त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा आम्ही प्रचंड संघर्ष नीती निवडणूक जिंकलो होतो माझ्या निवडणुकीचं तर आपल्या सर्वांना सगळं परिचित आहेच आहे तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं त्यातल्या त्या म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे आता स्वतःसाठी

आणि भारतीय जनता पार्टीचा आमचा पक्ष त्यांची युती आहे राज्यामध्ये आणि त्याच्यामुळे ना, नॅचरली जिल्ह्यात आम्ही एकत्र आहोत त्यांच्या आमच्या युतीनंतर माझ्या मतदारसंघावर जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्याच्यानंतर आता परत मला लोकसभा मिळाली तर मला असं वाटतं की त्यांच्या येण्याने जेवढ्या मतांनी प्रीतम ताई निवडून आल्या होत्या त्यापेक्षा अधिक मतांनी निवडून येण्यासाठी त्यांचं नक्कीच योगदान मिळेल भरपूर संवाद आमचे संवाद आता खूप झाले जास्त आम्ही रोज बोलतो हो आम्ही रोज बोलतो थैपा ते भाजपच्या श्रेष्ठींची उमेदवारी आहे त्यामुळे असं काही प्रश्नच चुकीचा आहे तुमचा मन की बात काही झाली का ते मन की बात तुम्हाला कशी सांग नाही मात्र ज्या पद्धतीने तुम्ही मध्यंतरी काळामध्ये जो ब्रेक घेतला होता आणि त्या ब्रेक नंतर तुम्ही सांगितलं की मला फ्रेश व्हायचं आहे त्यासाठी हा मी ब्रेक घेते आणि त्यानंतर पुन्हा राजकीय सक्रिय होईल मात्र हेच ती चिन्ह होती का कारण की अनेक वेळेस नावं येत होती मात्र आता देखील पहिल्यापासून तुमचं नाव चर्चेत होतं मात्र आता पण भीती होती का नाव आहे की नाही नाही भीती नव्हती दोघींपैकी एक नाव यायला यायला अपेक्षितच होत राज्यसभा निवडणूक असेल परिषद निवडणूक असेल तुमच्या नावाची माध्यमांमध्ये चर्चा होते आणि त्यानंतर ता, उमेदवारी न मिळाल्यावर तुम्हाला धक्का असं देखील म्हटलं जात होतं मात्र अचानक तुम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही राष्ट्रीय राजकारण होता देवेंद्रजींनी देखील म्हटलं होतं की राष्ट्रीय नेते नेते आहेत त्यांचे राष्ट्रीय मान सन्मान देत नाही तुम्हाला या भूमिदवडीमुळे मला वाटते का पक्षाने तुमचा योग्य तो मान सन्मान राजला केला मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करतो एक वेगळा आणि मोठा अनुभव राहिलेला आहे राज्याच्या राजभवनातला आता तुम्हाला केंद्रात जावं लागणार आहे तर लोकसभा निवडणुकीनंतर जो काही इन्कार असतो नाही थँक्यू पण पण राज्यात जर आम्ही केंद्रात जाण्याची आताची भावना कशी आहे म्हणजे काय वाटतं या सगळ्या आता खूप प्रीमॅच्युअर आहे काय वाटतं म्हणजे उरूर वाटते नवीन नोकरीच्या इंटरव्ह्यूला जाताना जसं वाटतं लग्नाच्या बोल्यावर करताना जसं वाटतं अगदी तसंच वाटतं आधी तुमची भेट घेतलेली होती आणि नाही आमची खूप महिन्यात भेट झाली नाही त्यांनी नाही आता जोपर्यंत तिथे जोपर्यंत कुठली गोष्ट अधिकृत होत नाही त्याच्यावर भाष्य करणं आयोजित महाविकास सोबत ते मी त्यांना प्रत्यक्ष भेटीत सल्ला देईन असं <Supers> म्हणलं की जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये अशी अपेक्षा आहे कारण था जास्त ताकद वाढेल ना कारण आम्ही जिल्ह्याची जेव्हा निवडणूक लढलो तेव्हाची परिस्थिती वेगळी आहे विधानसभेत एकमेकांसमोर तेव्हा तिथली परिस्थिती वेगळी आहे नक्कीच धनंजय मुंडे यांच्या येण्यानंतर परळी विधानसभेमध्ये आम्हाला जास्तीचा त्रास होणार तुमचं काम करतील विधानसभेत तुम्ही त्यांना तसं सहकार्य करा सहकारी जसं आता ते माझं करतील तसंच मी त्यांचं करेन उमेदवारी जाहीर झाली तुम्हाला माहित होतं का ताईचं नाव जाहीर होणार आहे तुम्हाला लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण माझं जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाहीये तर हा जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्म वरतीचा हो अनुभव असणार तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो हो, आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची बीड जिल्हा अनेक वर्षांपासून बघतोय गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्यांनी पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कम ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेत असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शन केलं थोड्या वेळा नवी कारण नवीन लोकसभेमध्ये राज्याचे प्रश्न वेगळे असतात लोकसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे कामकाज चालतं तुम्ही दहा वर्षाचा अनुभव घेतलेला आहे लोकसभेमधला त्यामुळे नेमकं आता कशा त्यांनी पक्षाचं संघटनाचं काम जरी परिषदेसमोर केलं तरी पण लोकसभेमध्ये कामकाज साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे काही राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जेवण मिळतं एवढं हो सांगू हो शकते सॉरी पुढचा काय प्लॅन आहे एकच म्हणजे तिला विचारतो महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा बाकीच्या गोष्टी मानतात आता काय झालंय की या दोन हजार नऊ मध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडेसाहेबांना मतदान करायचं होतं आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही वोटी द्या वगैरे हो आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट ताईंना म्हणजे मतदान करणार हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे आणि आम्हाला मला बाकीच्यांना काय वाटतं नाही पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे कारण प्रीतमताई अत्यंत कष्टाने काम केलंय दहा वर्ष पण माझ्यावर आता हे एक्स्ट्रा दायित्व राहणार आहे की त्यांचं काम त्यांचा जास्तीत जास्त उपयोग पुढच्या काळामध्ये कसा का राहील बीजेपीनं